नमस्कार. कवितेत काय असतंच्या आजच्या भागात आणि प्रेमसप्ताहात मी Meenal Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून आणि अर्थातच प्रेमाने खूप खूप स्वागत करते. मंडळी, प्रेमाच्या छटा किती? अगणित. प्रेमाचे रंग किती? अगणित. हे प्रेमाचे रंग आपल्या प्रत्येकाला हवे असतात ना. या प्रेमाच्या छटांच्या प्रेमात आपण प्रत्येक जण असतोच, सदैव. नित्य काळ आपण या प्रेमाच्या छटेतच जीवन जगत असतो असं वाटतं मला. या प्रेमाच्या छटा काय, प्रेमाचे रंग काय, हे सगळं सहजपणे शब्दात मांडता येणं इतकं सोपं आहे का हो? नक्कीच नाही. एक प्रेम या विषयावर काही ओळी नाहीत, काही वाक्य, साधी वाक्य जरी लिहायला सांगितले आपल्याला तरी किती कठीण जाईल ना ते. पण हे प्रेमाचे रंग, विविध रंग, विविध छटा सहजपणे शब्दात उतरवणारे कवी म्हणजे कवी सुधीर मोघे. मंडळी, आज जी मी कविता वाचणार आहे ती सुधीर मोघेंचीच आहे. त्याचं कारण असं की आज सुधीर मोघे यांचा जन्मदिन. त्यांच्या कविता, त्यांचं लेखन, हेच सगळं, त्यांचे शब्दच आपल्याशी सहज संवाद साधतात. त्यातलीच ही एक सहज संवाद साधणारी कविता आणि सहज संवाद साधणारे कवी म्हणजे कवी सुधीर मोघे. त्यांची कविता वाचूया आजच्या त्यांच्या जन्मदिनी आणि या प्रेमसप्ताहात. मंडळी, आहात ना बरोबर? चला प्रेमाच्या गावी जाऊया, प्रेम सप्ताह साजरा करूया, त्यासाठी प्रेम कविता वाचूया आणि सगळ्यात महत्त्वाचं की मनाचं मनपण जपूया. कविता वाचतेच आहे, पण अत्यंत प्रेममय अशी नम्र विनंती की माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please तुम्ही LIKE करा, comments करा, SUBSCRIBE करा आणि तुमच्या मित्रपरिवारात त्याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करा आणि त्यांना सुद्धा आवर्जून माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करायला सांगा प्लीज. चला कविता वाचूया. मंडळी, प्रेम सप्ताहातली कविता म्हणजे प्रेम कविताच, तर वाचूया. पक्ष्यांचे ठसे, सुधीर मोघे. काही वाटा आयुष्यात उगीच काय येतात, काही वाटा आयुष्यात उगीच काय येतात, चार घटका सोबत करून कुठे निघून जातात. एक वाट येते मिरवीत चिमणे पाऊल ठसे, एक वाट येते मिरवीत चिमणे पाऊल ठसे, शंख शिंपल्यांनी भरून वाहतात कोवळ्या ओंजळी पसे.
शिंपल्यांवरचे रंग तेव्हा किती गडद असतात. शिंपल्यांवरचे रंग तेव्हा किती गडद असतात. वाळूमधली घरटी देखील अजिंक्य अभेद्य असतात. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते. बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते. कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते. कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो. रक्ता वाचूनच्या नात्यांचा तिथेच अर्थ कळतो. या ओळी खूप छान आहेत ना? आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो. रक्ता वाचूनच्या नात्यांचा तिथेच अर्थ कळतो. पण अतूट वाटणारे तेही बंध नकळत सैल होतात. विस्मृतीच्या धुक्यामध्ये हरवतात, अंधुक होतात. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते, मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुकी होते. एका वेड्या निश्वासाचेही तिथे गीत होते. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते, मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुकी होते. एका वेड्या निश्वासाचेही तिथे गीत होते. तिथे असे क्षण भेटतात, खरे नसून खरे भासतात, खोटे नसून खोटे ठरतात. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. एक खोल घाव ठेवून नामा निराळी होते. पक्ष्यांचे ठसे, सुधीर मोघे. मंडळी, सुधीर मोघे यांच्या रुबाया सदृश काही कविता आहेत. रुबाया सदृश असं मी यासाठी म्हटलं की सुधीर मोघे यांनी त्याचा उल्लेख कधी रुबाया असं केला नाही, म्हणून रुबाया सदृश कविता असं मी म्हटलं. खूप छान आहेत या कविता सुद्धा. तू मी दोघे नि दर्या होता तिसरा वर, एकांताचा होता गूढ पहारा. पाहून वाट भरतीची शिणला थकला, वेडावून दर्या दोघांवर कोसळला.
तू मी दोघे नि दर्या होता तिसरा वर, एकांताचा होता गूढ पहारा. पाहून वाट भरतीची शिणला थकला, वेडावून दर्या दोघांवर कोसळला. घननीळ रान घननीळ रातीला भिडले, घननीळ रान घननीळ रातीला भिडले, सावळे डोह सावळ्या सावल्या ल्याले. चांदण्यात गोऱ्या भिने निळा अंधार, दूरात दरवळे सृजनाचा हुंकार. मंडळी, अशा अनेक रुबाया आहेत, अजूनही आहेत रुबाया सदृश्य कविता असं म्हणूया. पण आज प्रेमसप्ताहासाठी एवढंच पुरेसं आहे. सुधीर मोघे यांना जन्मदिनी अत्यंत नम्र अभिवादन. आणि मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत असं बरंच सगळं प्रेम प्रेम आणि प्रेम असतं. प्रेमाच्या विविध छटा असतात, फक्त ते समजून घेणं महत्त्वाचं असतं. कवितेत सगळं असतं, फक्त ते समजून घेणारं संवेदनशील प्रेममय मन असणं गरजेचं असतं. यासाठीच कविता वाचूया, कविता ऐकूया आणि आनंदी राहूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रेमसप्ताह आनंदात साजरा करूया. मंडळी, आठवणीने माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please like करा, comments करा, SUBSCRIBE करा आणि तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून त्याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करा. धन्यवाद.